नमस्कार, जय महाराष्ट्र. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येवरून राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळत आहे. या हत्या प्रकरणाचे विधानसभेसह लोकसभेतही पडसाद उमटले. मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय असलेले वाल्मिक कराड यांच्यावर संतोष देशमुख यांच्या हत्येचा आरोप केला जात आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंवर विरोधकांकडून निशाणा साधला जातोय. दरम्यान महायुती सरकारचे खातेवाटप नुकतंच जाहीर झाले. त्यामध्ये धनंजय मुंडे यांना अन्न व नागरी पुरवठा खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. मात्र त्यांचे मंत्रिपद काढून घ्यावे अशी मागणी केली जात आहे. त्यामुळे मुंडे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी गुन्हेगारांचा नेता म्हणून धनंजय मुंडे यांची तात्काळ हकालपट्टी करून त्यांना अटक करावी अशी मागणी मराठा बांधवांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे. याबाबतचे एक निवेदन समाजाच्या शिष्टमंडळाने उपमुख्यमंत्री अजित पवार यांना दिले आहे. संतोष देशमुख हे मराठा समाजाचे आहेत आणि त्यांचा सर्वात मोठा अडसर मंत्री धनंजय मुंडे यांना होता. त्यामुळेच वाल्मिक कराड यांच्यामार्फत देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. आपल्या मंत्रिमंडळातील धनंजय मुंडे हे गुन्हेगारांचे नेते आहेत, म्हणून त्यांची मंत्रिमंडळातून तत्काळ हकालपट्टी करावी आणि त्यांना तातडीने अटक करावी अशी मागणी करण्यात आली आहे.